नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदय परीक्षेतील अंकगणित, संख्या आणि संख्या पद्धती, स्वाध्याय एक पॉईंट तीन. प्रश्न पहिला, एक शून्य तीन चार पाच हे अंक वापरून बनणारी लहानात लहान विषम संख्या आहे. एक शून्य तीन चार पाच यापासून बनणारी लहानात लहान पाच अंक्या सं पाच अंकी संख्या. तशी तर झिरोपासून सुरू करतात, पण झिरो अगोदर घेतल्यामुळे चारच अंक होतात, म्हणून एक आणि पाचची अदलाबदल, एक आणि झिरोची अदलाबदल, एक शून्य तीन चार पाच. पर्याय क्रमांक ए. प्रश्न दुसरा, जर प्रत्येक ओळ, प्रत्येक स्तंभ आणि प्रत्येक कर्ण यामध्ये लिहिलेल्या संख्यांची बेरीज समान असेल तर एक्स, वाय आणि झेड यांच्या किमती क्रमशः लिहा. आठ एक सहा, वाय पाच एक्स, चार झेड दोन. आठ एक सहा, वाय पाच एक्स आणि चार झेड दोन. यामध्ये अशी अशी बेरीज सगळी सारखी आहे. मग इथे हे तीन अंक दिलेले आहेत आणि हे तीन अंक दिलेले आहेत. आठ आणि सहा चौदा आणि एक पंधरा. इथे सहा आणि चार दहा आणि पाच पंधरा, म्हणजेच याची पंधरा येईल. आठ आणि चार बारा आणि वाय बरोबर तीन. सहा आणि दोन आठ आणि एक्स बरोबर येईल सात. तसंच इथे चार आणि दोन सहा आणि झेड बरोबर येईल नऊ. एक्स वाय झेड म्हणजे सात तीन नऊ, म्हणजे पर्याय क्रमांक सी.
प्रश्न तिसरा, चारपेक्षा मोठ्या आणि वीसपेक्षा लहान मूळ संख्यांची बेरीज आहे शहात्तर, चौऱ्याहत्तर, ब्याऐंशी, बहात्तर. चारपेक्षा मोठ्या मूळ संख्या म्हणजे पाच, सात आणि वीसपेक्षा लहान म्हणजे अकरा, तेरा, सतरा. सात आणि तीन दहा आणि एक अकरा, एक दोन तीन चार आणि हे बारा. आणखी एक राहिली पाच, सात, अकरा, तेरा, सतरा, एकोणावीस राहिली. बाराचे दोन, पाच एक सहा आणि एक सात, बहात्तर. ही बेरीज अशी पण करता येते, पाच, सात, अकरा, तेरा, सतरा आणि एकोणावीस. तर इथे अकरा आणि तेरा याची बेरीज होते चार, दोन, चोवीस. इथे पण येतात चोवीस आणि इथे पण येतात चोवीस, म्हणजे चोवीस त्रिक बहात्तर, म्हणजे पर्याय क्रमांक डी. प्रश्न चौथा, पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? शून्य ही विषम संख्या आहे. शून्य ही समसंख्या आहे. शून्य ही मूळ संख्या आहे. शून्य ही विषम संख्याही नाही आणि समसंख्याही नाही. यातला पर्याय क्रमांक डी. प्रश्न पाचवा, आठची दर्शनी किंमत आणि छत्तीस हजार आठशे नव्वद या संख्येतील आठची स्थानिक किंमत यातील फरक किती? छत्तीस हजार आठशे नव्वद यामध्ये आठची दर्शनी किंमत आठ आहे आणि स्थानिक किंमत आठावर दोन अंक म्हणजे आठशे आहे. फरक म्हणजे मोठ्यातून लहान संख्या, मोठ्यातून छोटी संख्या मायनस करायची.
इथे दहा होतील, इथे नऊ आणि इथे सात. दहातून आठ गेले दोन, इथे नऊ आणि इथे सात, सातशे ब्याण्णव म्हणजे पर्याय क्रमांक डी. प्रश्न सहावा, चार आणि सोळा यांच्या बाबतीत पुढीलपैकी काय खरे आहे? दोन्ही वर्गसंख्या आहेत, हेच विधान बरोबर आहे. दोन्ही सहमूळ संख्या आहेत हे चुकीचं आहे. दोन्ही विषम संख्या आहेत हेही चुकीचे आहे आणि दोन्ही मूळ संख्या आहेत हेही चुकीचे आहे. प्रश्न सातवा, पुढीलपैकी कोणत्या अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमीच सारखी असते? शून्य, एक, दोन, तीन. स्थानिक किंमत त्याच्या जागेप्रमाणे बदलते, पण दर्शनी किंमत तीच असते. मग शून्याची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत सारखीच असते, म्हणजे पर्याय क्रमांक ए. प्रश्न आठवा, चार, पाच, शून्य, दोन आणि तीन या अंकांपासून बनणारी सर्वात लहान पाच अंकी संख्या कोणती? लहान संख्या म्हणजे शून्यापासून सुरू होते, पण ती पाच अंकी होत नाही, म्हणून दुसरा लहान अंक दोन. दोन, तीन, दोन, शून्य, तीन, चार, पाच. पर्याय क्रमांक ए. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Good bye.